नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. गेल्या अनेक वर्षांपासून सतत मंत्रिपदावर असलेल्या अनेक बड्या बड्या निवडून आलेल्या आमदारांना देवेंद्रजींच्या नव्या मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही. यात प्रमुख म्हणजे अत्यंत कार्यक्षम मंत्री सुधीर मुनगंटीवार, त्यासोबतच ओबीसींचे मोठे नेते छगनराव भुजबळ, त्यानंतर आदिवासींचे कर्तबगार नेते धर्मराव बाबा आत्राम यांचा समावेश आहेच. याशिवाय पुरंदरचे विजय शिवतारे, स्वयंभू नेते रवी राणा, शेतकरी नेते सदाभाऊ खोत, विशेष म्हणजे एका मोठ्या बँकेचे मजूर अध्यक्ष आणि अनेक वेळा निवडून आलेले आमदार या सर्वांची नाराजी नाट्ये काल बघावयास मिळाली. याची परिणिती म्हणून आज मोठ्या प्रमाणावर दोन दोन पाच पाच किलो नाराजी दिसून आलेली आहे. आता सुधीर भाऊंच्या चंद्रपूरचीच गोष्ट घ्या. एकेकाळी सुधीर भाऊ मंत्रिमंडळातील अत्यावश्यक आमदार होते. एकोणीसशे पंच्याण्णवच्या युती सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळातही ते होते. कालपर्यंत जेव्हा जेव्हा युती तेव्हा तेव्हा मुनगंटीवार यांच्याशिवाय नाही गती अशी होती स्थिती. पण यावेळी चंद्रपूर जिल्ह्यातील अनेकांनी सुधीर भाऊंच्या विरोधात आघाडी उघडली होती. यावेळी सुधीर भाऊंचा विरोध असूनही अपक्ष जोरगेवार यांना भाजपमध्ये घेऊन तिकीट देण्यात आले. तेव्हाच अनेकांच्या डोक्यात ट्यूबलाईट पेटलेला होता. इतरही अनेक बाबी एकाच वेळी एकवटल्या. त्या सर्व बाबींमुळे त्यांचा करेक्ट कार्यक्रम झाला. दुसरे जे ओबीसींचे राष्ट्रव्यापी नेते छगन भुजबळ यांचे बळ जरांगे पाटलांसमोर कमी पडले आणि इतरही काही कारणांमुळे छगन मगन प्यारेलाल करलो कलेवा असे म्हणत त्यांनाही वाळीत टाकण्यात आले. नागपूर येथील कालच्या अजितदादांच्या मेळाव्यात त्यांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवत होती. शिवसेनेच्या एका काळच्या मुलुख मैदानी तोफेची अशी गत झाली. ही दोन फक्त प्रातिनिधिक उदाहरणे आहेत. यावेळी युतीचे आमदार भलत्याच मोठ्या संख्येने निवडून आले. आपल्या मंत्रिमंडळात तर जास्तीत जास्त त्रेचाळीस मंत्री असू शकतात, पण आता बहुमताच्या आकड्यापेक्षा दीडपट आमदार असल्यामुळे यावेळी नवा फॉर्म्युला शोधण्यात आला. सध्या जे जे नाराज आहेत त्यांना गप्प करण्यासाठी हे मंत्रिमंडळ अडीच वर्षाचे आहे असा अडीचकीचा पाढा तीनही पक्षांनी वाचण्याचे ठरवलेले दिसते. सदा न कदा सत्तापदावर आरूढ असलेले आमचे रामदास भाऊ आठवले यांना देवेंद्र भाऊ विसरलेच कसे हे त्यांनाही कळले नाही. त्यांनीही आपला घनघोर विरोध बोलून दाखवलेला आहे. भंडाऱ्याचे आमदार इतके नाराज झाले आहेत की आमदारकी सोडल्यास इतर सर्व पदांचे त्यांनी चक्क राजीनामे देऊन टाकलेत. अशा अनेक नाराजींच्या नाट्यछटांचे अनेक प्रयोग आज दिवसभर विधान भवन आणि राज्यभर होत होते. गेल्या मंत्रिमंडळात वर्षानुवर्ष मंत्रिपदे प्रलंबित होतेच. नवीन निवडणूक आली तरी ती मिळाली नाहीत. पण त्या मंत्रिमंडळातही काँग्रेसमधून टुनकन उडी मारून शिवसेनेत आलेल्या अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद देण्यात आले होते. तेही आता विजनवासी झालेले आहेत.
एक गोष्ट नक्की आहे ती ही की मंत्रिपद मिळाले नाही तरी जळगाव जामोदचे आमदार संजय कुटे अत्यंत उत्साहाने आपले कार्य करीत होते. ठेविले देवेंद्र तैसेची राहावे, मंत्रिपदाची अपेक्षा करू नये अशी अलिप्ततावादी भूमिका घेऊन कुटे साहेब अडीच वर्षांची वाट पाहायला तयार आहेत असे दिसते. अडीच वर्षांचा हा फॉर्म्युला फक्त काही मंत्र्यांसाठी आहे की संपूर्ण मंत्र्यांसाठी आहे हे अजून जाहीर झालेले नाही. एक मात्र खरे आहे की कोणी असो किंवा नसो, मुख्यमंत्री पदावर मोदींचे लाडके देवेंद्रजीच असतील याबाबत संपूर्ण जगात कुणालाही शंका नाही. आजचे हे नाराजी नाट्य म्हणजे एक तर तो आमदार दबेल तेव्हा थांबेल किंवा कोणत्याही स्थितीत थांबणारच नाही असे आपण समजावे काय? एकूणच आमदार कमी आले तरी गोंधळ, थोड्याफार बहुमताने आले तर महागोंधळ आणि प्रचंड बहुमताने आले तर गोंधळच गोंधळ. तेव्हा आपणही अधिक विचार न करता महाराष्ट्राच्या विकासासाठी दूरदृष्टीने झेप घेण्यासाठी तत्पर राहावे एवढीच सर्वांना आग्रहाची विनंती. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.